थांब.
तुम्ही काय
सुरू.
आपले काशीनाथ पाटील त्यांच्याबद्दल खास सांगायचं गेलं तर आमची इतकी ओळख नाही. आम्ही साहित्य संमेलन जे झालं 90वे अखिल भारतीय साहित्य संमेलन, त्यात बोलीभाषा कट्ट्याद्वारे ते आमची ओळख झाली. एका ग्रुपमध्ये आम्ही सामील झालो, पण त्यांच्या कवितेचा दर्जा इतका आम्हाला आवडला किंवा भावला, त्या ग्रुपमधला आम्ही बाकी कोणाला नाही ओळखत असताना, म्हणजे ओळखत नसताना देखील आम्ही त्यांना खास बोलवलं. का? कारण की फक्त त्यांच्या कवितेच्या दर्जावर. तर त्यांना मी विनंती करतो आपण हे टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करावे. काशीनाथ पाटील, सुरुवात करा.
जो आपला विषय हा तरंगते काव्य संमेलन.
थोडी वैयक्तिक माहिती दिली तरी तर बरं होईल. म्हणजे ते हा शिक्षक आहेत, पेशाविषयी पण
हा, शिक्षक आहेत ते पण सांगा.
हां, झालं, सुरू झालं, सुरू झालं आता.
थोडीशी मला माहिती नाही म्हणून.
ठीक आहे. माझं नाव काशीनाथ पाटील आणि हो, मी शिक्षक आहे.
शिक्षक आहेत का?
भिवंडी येथे कार्यरत आहे, दिवे अंजूर गावामध्ये, जिल्हा परिषद शाळा दिवे अंजूर.
अजून आहे, रिटायर नाही झाले?
नाही, अजून नाही रिटायर झालं, तेवढं माझं वय नाही झालं अजून.
नाही झालं.
I am 40 just.
अरे
आता आपण सुरुवात करूया, चला.
आमच्यापेक्षा मागे मग.
तर आपलं तरंगते त्याला संमेलन आहे, तरंगण्याबद्दलच मी थोडंसं काही ओळी लिहिले आहेत. होडी पाण्यावर तरंगते यात काही नवल नाही, होडी पाण्यावर तरंगते यात काही नवल नाही, नवल तर ह्यात आहे मित्रांनो, माणसं हवेत तरंगतात काही.
वा आह
हा हा, क्या बात है.
क्या बात,
होडी पाण्यावर तरंगते यात काही नवल नाही, नवल तर ह्यात आहे मित्रांनो, माणसं हवेत तरंगतात काही.
सही.
कोणी तरंगतात आपल्याच यशात, कोणी तरंगतात आपल्याच यशात, कोणी तरंगतात विद्वेषात, कोणी तरंगतात आपल्याच यशात, कोणी तरंगतात विद्वेषात.
आह
विद्वेष.
पावले जमिनीवर कोणाचीच नाहीत,
आह,
हो हो,
पावले जमिनीवर कोणाचीच नाहीत, हवेचीच बाधा आपल्याच कोशात, मातीच्याच परिवेशात.
क्या बात,
वा,
हवेचीच बाधा आपल्याच कोशात, मातीच्या परिवेशात. आयुष्यभर मातीपासून जपले ज्यांनी हात, आयुष्यभर मातीपासून जपले ज्यांनी हात, त्यांच्या अंगातच राहिला कायम वात.
क्या बात.
आयुष्यभर मातीपासून जपले ज्यांनी हात, त्यांच्या अंगातच राहिला कायम वात.
सांगत कायम.
जेव्हा जळून होईल नश्वर देहाची राख, जेव्हा जळून होईल नश्वर देहाची राख, तेव्हा कळेल काय असते मातीची जात, तेव्हा कळेल काय असते मातीची जात.
क्या बात है, टाळ्या, क्या बात है.
वा वा. अतिशय मार्मिक अशी कविता त्यांनी सादर केली. मी बोललो ना दर्जा, तो हा दर्जा आहे. त्यानंतर.
खूप सुंदर.